नमस्कार, सप्रेम भेट कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे आले आहेत खास पाहुणे, ज्यांनी बावीस वर्ष pharma इंडस्ट्रीमधला एक्सपिरियन्स घेतलेला आहे आणि आठ वर्ष generic मेडिसिनमधला एक्सपिरियन्स घेऊन ते आपल्यासोबत आत्ता उपस्थित आहेत स्टुडिओमध्ये. आपण त्यांच्याशी भरपूर गप्पा मारणार आहोत आणि ते स्वतः जेनेरिक लाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे फाउंडर डिरेक्टर आहेत. आज त्यांच्याशी आपण भरपूर गप्पा मारणार आहोत आणि generic medicine संदर्भातल्या काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार. आणि सचिनजी तज्ज्ञ आहेत आपल्याला कळणारच आहे, कारण मला त्यांना पहिलाच प्रश्न विचारायचा आहे जो आपल्यापैकी अनेक लोकांच्या मनामध्ये असतोच. एक्झॅक्टली सध्या जे चालू आहे मार्केटमध्ये, ज्या पद्धतीने बातम्या येत आहेत, ज्या पद्धतीने घडामोडी घडामोडी घडत आहेत, त्यातनं लक्षात येतं की नेमकं डॉक्टर सगळी लोकं तापलेली का आहेत, संतापलेली का आहेत, त्याच्यामागे नेमकं काय कारण आहे, अशी अनेक प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेणार आहोत या सप्रेम भेटच्या माध्यमातून. So what is your opinion about generic medicine?
Generic औषधं म्हणजे जर तुम्ही व्याख्या किंवा डेफिनेशन म्हणाल तर generic औषधं म्हणजे ब्रँडेड औषधामधील मूळ औषध. मग आता याचं उदाहरण काय? उदाहरण द्यायचं राहिलं तर crossin हा एक ब्रँड झाला आहे आणि त्याचा कंटेंट म्हणजेच त्याचं generic म्हणजेच त्याचं मूळ औषध आहे paracetmol. तर generic औषधं म्हणजे ब्रँडेड औषधामधील मूळ औषध. ह्या एक्झाम्पलमध्ये आपण ऑलरेडी बघितलं paracetmol आहे. आता हे generic औषध हे ब्रँडेड औषधाच्या समतुल्य प्रमाणात असतात, त्याची घेण्याची मात्रा पण सारखी असते, पण त्याचा कलर, साईज, शेप हा वेगळा असू शकतो, पण त्याचा इफेक्ट आणि साईड इफेक्ट किंवा त्याला आपण म्हणू शकतो ॲडव्हर्स इफेक्ट हे सुद्धा सारखेच असतात.
Okay, म्हणजे आम्ही साध्या भाषेत असं म्हणायचं का की दोघं medicine सारखाच आहेत, दोघांमध्ये कंटेंटसुद्धा सारखं आहे, फक्त पॅकिंग वेगळं आहे, इतका साधा त्याचा अर्थ आम्ही काढू शकतो आहोत.
बरोबर, अग अगदी बरोबर, करेक्ट, अगदी बरोबर.
मग याच्यामध्ये आणखी अनेक लोकांना प्रश्न पडलेला असतो की इतर medicine ज्या आहेत त्यातला जो काही रेट आहे तो खूप जास्तीचा असतो आणि generic मेडिसिनचा रेट फार कमी असतो, म्हणजे एकूणच मूल्य फार कमी जास्त प्रमाणामध्ये असतं, तर त्याच्यामागे नेमकं काय गमक आहे?
एखादा इनोव्हेटर म्हणजे कुठलीही फार्मास्युटिकल कंपनी विविध आजारांवर ते रिसर्च अँड डेव्हलपमेंट करत असतात. जेव्हा का हा आर एन डी म्हणजे हा research and development last phase of ट्रायल्समध्ये पोहोचतो, त्यावेळी हे लोक त्या मॉलिक्युलचं अप्रुव्हल घेतात so that they can launch the brand in the market. तो मार्केटमध्ये आणण्याआधी ही हा इनोव्हेटर कंपनी किंवा ही फार्मास्युटिकल कंपनी त्या प्रोडक्टचं पेटंट घेऊन ठेवतं आणि त्यांना ते पेटंट एक ठराविक वर्षाकरता किंवा कालावधीकरता मिळतं. सो त्या कालावधीपर्यंत हा इनोव्हेटर किंवा हा मॉलिक्यूल फक्त तीच कंपनी विकू शकते. आणि साहजिकच रिसर्च अँड डेव्हलपमेंट he process लेंगदी असल्यामुळे त्यावरचा खर्च हा फार मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळे ह्या इनोव्हेटरने आणलेलं medicine त्याच्या पेटंटच्या कालावधीत हे प्रीमियम प्राइस म्हणजे जास्त खर्चामध्ये अवेलेबल असतं.
पॉईंट नंबर टू, या खर्चाबरोबरच अतिरिक्त खर्च, जसा ते प्रोडक्ट प्रमोशन, म्हणजे डॉक्टरांपर्यंत त्या फार्मास्युटिकल कंपन्यांचे medical रिप्रेझेंटेटिव्ह म्हणा किंवा इतर प्रमोशन्स लाईक की सायंटिफिक लिटरेचर्स आहेत त्या औषधाबद्दल, हे सगळं प्रमोशन करताना कंपनीला अतिरिक्त खर्च होतो आणि हा सगळा खर्च वाढल्यामुळे साहजिकच तो पेशंट्स म्हणजेच कन्झ्युमर यांच्या मार्फत घेतला जातो आणि म्हणूनच ब्रँडेड औषधं ही महागच असतात.
मग generic medicine स्वस्त का? कसे आणि ते?
एकदा का हे पेटंट संपलं की मी टू कंपनीज म्हणजे me too brands comes in the market.
ओके
For example, X Y Z pharmaceutical innovator होता, त्याचा पेटंटचा कालावधी संपला. नाऊ बारा वर्ष यूज झाला किंवा पंधरा वर्ष यूज झालेला आहे, तर असंख्य ग्राहकांनी किंवा कन्झ्युमर्सनी किंवा पेशंट्सनी ते औषध घेतलेलं आहे. तर मग मी टू म्हणजे इव्हन बाकीच्या कंपन्या सुद्धा तो मॉलिक्युल त्यांना ठाऊक आहे.
Okay
Now those companies can also launch the same molecule. त्या सुद्धा तोच मॉलिक्युल घेतो, कारण की तो ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे.
ओके
त्यांना कुठलाही त्याच्यावर अतिरिक्त खर्च करायची गरज नाहीये. मग अशा दुसऱ्या कंपन्या तो एक्झिस्टिंग मॉलिक्यूल मार्केटमध्ये घेऊन येतात आणि त्याला आपलं ब्रँड नेम लावून तो विकत असतात. आणि generic मध्ये तर असं काहीच घडत नाही. यांच्यातल्याच काही कंपन्या यावर कुठलाही अतिरिक्त खर्च करत नाही, जसं की डॉक्टर्सकडे प्रमोशन करणं किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर एक्स्ट्रा खर्च करणं किंवा सायंटिफिक प्रमोशन किंवा इधर सी आर एम करणं, असा कुठलाही अतिरिक्त खर्च नसल्यामुळे generic औषधं ही ब्रँडेड औषधांच्या तुलनेत तीस ते नव्वद टक्के डिस्काउंट ऑन प्राइस मिळू शकतात.
छान. म्हणजे एकूणच कंटेंट आपल्याला तेच मिळतं आहे आणि किंमतसुद्धा कमी आहे.
बरोबर.
तर हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे पहिल्यांदा. एकूणच सर मला विचारावंसं वाटेल तुम्हाला नक्कीच की ज्या कंपन्यांचा पॅटर्न आहे तो किती दिवसांसाठी, किती कालावधीसाठी असतो जनरली?
आता जो काही मॉलिक्युलवर एखादी कंपनीने काम केलं आहे त्याचा युसेज हा कुणासाठी आहे त्यावर याचं पेटंट पण अवेलेबल असतो. फॉर एक्झाम्पल, जर त्या जो ड्रग आपल्याला हातामध्ये आलेला आहे, म्हणजे जो कोणी त्या रिसर्च केलेला आहे त्या ड्रगचा युसेज the masses करता असेल, म्हणजे खूप मोठ्या जनतेकरता असेल, मोठ्या पॉप्युलेशन करता असेल, तर अशा प्रोडक्टचं पेटंट हे कमी काळाकरता त्या कंपनीला दिले जातं.
ओके
आणि तोच जर अगदी क्लास म्हणजे ठराविकच आजारांवर आहे, ज्याची ज्याचे पेशंट्स पूर्ण ग्लोबमध्ये फार कमी आहेत, तर त्या कंडिशनमध्ये त्यांना पेटंट लॉंग टर्म म्हणजे up to even twenty years मिळू शकतं.
या सगळ्या प्रोसेसमध्ये आणखी एक सिस्टम असा आहे की बऱ्याचदा आपण बघतो की इतर क्षेत्रामध्ये मार्केटिंग करण्याची गरज असते एखादं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, मात्र medicine संदर्भामध्ये आमच्यासारख्या ग्राहकांना खास करून मार्केटिंगची आवश्यकताच नसते. आम्हाला डॉक्टर लिहून देतात प्रिस्क्रिप्शनमध्ये, ते medicine आम्ही जाऊन विकत घेतो, आमचं काम इतकंच असतं.
बरोबर बरोबर.
मग ह्या सगळ्या सिस्टममध्ये बाकी लोकांना पुन्हा मार्केटिंग करण्याची काय गरज पडते?
हा प्रश्न सी बघा, there is a difference between conventional marketing and pharmaceutical marketing.
Okay.
Conventional मार्केटिंगमध्ये कुठले एक्झाम्पल घ्या, एखादा एफ एम सी जी घ्या किंवा कन्झ्युमर गुड्सचं एक्झाम्पल घ्या, मार्केटियर काय करतो? He try to reach to the consumers किंवा कस्टमर्स, ते दोघंही सेम असू शकतात. Take an example of suppose तुम्ही कॅडबरीजचं एक्झाम्पल जर घेतलं तर तुम्हाला कधी होर्डिंग्सला किंवा मॅगझिनमध्ये किंवा टेलिव्हिजनवर सुद्धा एखादी ॲड येताना दिसते आणि ती तुम्ही ॲड बघितल्यानंतर ॲज अ कन्झ्युमर तुम्ही ती घेऊन विकत घेऊन खाऊ शकतात. पण फार्मास्युटिकल मार्केटिंग ही कन्व्हेन्शनल मार्केटिंगपेक्षा टोटली वेगळी आहे. यामध्ये कन्झ्युमर आणि कस्टमर हे टोटली वेगळे आहेत. सो pharma इथोजमध्ये किंवा फार्मास्युटिकल मार्केटिंगमध्ये कस्टमर्स कोण आहेत तर ते आहेत डॉक्टर्स आणि कन्झ्युमर कोण आहे तो पेशंट्स.
ओके
सो इथोच प्रमाणे फार्मास्युटिकल कंपनी ही डायरेक्ट कन्झ्युमरपर्यंत पोहोचू शकत नाही.
okay
They have to reach to the customers to tell की हे हे प्रोडक्ट आहे या या आजारावर आणि तुम्ही ते लिहा.
okay
मग ते आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो, आपण जेव्हा त्यांना काय आपल्याला आजार आहे किंवा आपल्याला काय आपण फील करतो, काय आपण एक्सपिरियन्स करतो ते त्यांना सांगतो आणि ते चेक करून चिकित्सा करून ते आपल्याला medicine लिहून देत असतात. पण आता medicine म्हणजे त्यांनी खरं कंटेंटच म्हणजे generic च लिहून देणं महत्वाचं आहे.
okay
but pharma कंपन्या तो मॉलिक्युल प्रमोट करताना त्यांचं ब्रँड नेम सांगतात आणि अशा पद्धतीने आपल्याला ते कस्टमर आणि कन्झ्युमर वेगळे असल्यामुळे त्यांच्या थ्रू ग्राहकापर्यंत म्हणजेच पेशंटपर्यंत पोहोचत असतात.
okay सर, या सगळ्या सिस्टममध्ये डॉक्टर्स म्हणा किंवा कंपनीज म्हणा, फार्मास्युटिकल कंपनीज म्हणा, त्यांच्यावर असं स्पेसिफिक नियंत्रण किंवा कंट्रोल कुणाचं नाही आहे का? म्हणून तसं घडतंय का सगळं?
नाही, तसं नाही आहे. जेव्हा एखादी रेग्युलेटरी बॉडी असते तर त्याच्यावर कुठलं तरी कंट्रोल हा असणारच आहे.
ओके
फॉर एक्झाम्पल जर तुम्ही डॉक्टर्स म्हणाल, सो प्रत्येक डॉक्टर जे म्हणजे जे काही डॉक्टरी शिक्षण घेतात तर they have their own association which is called as Indian Medical Association आणि त्याच्यावर अंकुश असतो तो एम सी आय म्हणजे Medical Council of India.
okay right okay
Okay, so they are suppose to follow, तेव्हा त्यांनी त्यांचं ते abide, they are suppose to follow all the rules and regulation made by M C I म्हणजे Medical Council of India.
okay
Recently आपण वाचलं असेल की National Medical Council, national in the sense it is entire nation करता ती बॉडी असते, त्यांनीच हे नवीन आत्ता दिलेले आदेशच आहेत.
okay right
आणि pharma इंडस्ट्री म्हणाल तर ऑफकोर्स त्याच्यावर अंकुश असतो दोघांचा, म्हणजे एक स्टेट एफ डी एचा आणि of course central F D एचा सुद्धा.
okay
एफ डी ए म्हणजे फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन, ज्याला आपण अन्न व औषध प्रशासन असं म्हणतो.
okay
तर pharma इंडस्ट्रीला किंवा pharma मार्केटियरला जे काही medicines बनवायचे आहेत ते त्या प्रोटोकॉल प्रमाणेच बनवायचे आहेत.
ओके
सो त्यांना माहिती आहे की हे औषध बनवताना एक दोन तीन चार पाच सात ह्या स्टेप आहेत आणि ते कुठेही ते न बनवता त्यांना अमुक अमुक जागेतच ते बनवावे लागतात, कारण की त्या जागेकरता त्यांना ते ड्रग मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स मिळालेलं असतं.
ओके. मग ज्या पद्धतीने या सगळ्या गाईडलाईन आहेत ते सगळे फॉलो करणारे लोक पण आहेत किंवा फॉलो न करणारे लोकसुद्धा याच्यामध्ये आहेत, राईट.
बरोबर.
पण सध्या आता ज्या पद्धतीने वातावरण सगळं तापलेलं आहे त्याच्या मागे नेमकं काय कारण आहे, कशामुळे सगळं घडतं आहे?
कसं आहे की medical काउन्सिल ऑफ इंडिया त्यांचा गाईडलाईन्स ऑफ इथोज दोन हजार दोनचा जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये गाईडलाईनमध्ये असं लिहिलं होतं की every physician as far as possible prescribe drug with a generic name.
Okay
म्हणजे ॲक्च्युली इथे कायद्याने थोडीशी पळवाट दिली होती. तो शब्द बघा, ॲज फार ॲज पॉसिबल, तो शब्द म्हणजे शक्य झाल्यास असं शुद्ध मराठीत आपण म्हणू शकतो.
ओके बरं.
आणि त्यामुळे कुठल्याही डॉक्टर्सला हे शक्य होत नव्हतं, तो generic स्वरूपात लिहून दिला गेला पाहिजे. तोच शब्द बदलण्याकरता चोवीस जुलै दोन हजार सोळा रोजी जी मिटिंग झाली त्यामध्ये त्यामध्ये त्या काळाचे जे केमिकल फर्टिलायझर मिनिस्टर जे होते मिस्टर अनंतकुमार, त्यांनी एम सी आयला तो गाईडलाईनचा शब्द चेंज करायला लावला आणि नवीन गॅझेट नोटिफिकेशनमध्ये एम सी आय गाईडलाईन त्यांनी चेंज करून आणली, which says that every physician should prescribe drug with a generic name.
Okay
Should आला आणि not only this, legibly म्हणजे सुवाच्य पण सांगितलंय आणि प्रिफरेबली इन कॅपिटल लेटर्स. आता सुवाच्य तुम्ही कुठल्याही फार्मासिस्टला विचारा, त्याचं हे फार मोठं दुःख असतं की डॉक्टरांनी लिहून दिलेलं प्रिस्क्रिप्शन हे वाचता येतं का आणि वाचता कुणाला येतं?
great राईट
मग मगासारखा तुमचा जो प्रश्न होता की ते बाजूलाच मिळतं, ते बाजूला काय मिळतं? कारण की त्याला ते अक्षर माहिती असतं.
ओके
ॲक्च्युली असं नसायला पाहिजे. त्याच गाईडलाईनमध्ये असं पण म्हटलंय in capital letters.
okay
Actually तुम्ही जर प्रोटोकॉल बघाल तर डॉक्टर्सनी सॉफ्टवेअर थ्रू ते प्रिंटआउट काढून दिले पाहिजे.
ॲक्च्युली माझ्या मनात हाच प्रश्न चालू होता की जर आपल्याकडे फॅसिलिटीज आहेत, सगळे टेक्नॉलॉजी आहे, तर त्याचा उपयोग आपण का करत नाही?
बरोबर, करेक्ट,
कारण बऱ्याचदा ग्राहक हा संभ्रमित अवस्थेमध्ये असतो की that is a spelling he cannot understand की नेमकं medicine चं नाव काय ते सुद्धा कळलेलं नसतं.
बरोबर बरोबर,
तुम्ही म्हणतात मगाशी की त्या medicine वाल्याला ते medical वाल्यालाच ते नाव कळतं की नेमकं कोणत्या medicine लिहून दिलेलं आहे.
खरी गोष्ट आहे.
राईट. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जसं आपल्या इंडियामध्ये सगळं घडतं आहे तसं आउट ऑफ कंट्री सुद्धा या पद्धतीचं सिस्टम आहे की तिथं वेगळं काही नॉर्म्स त्यासाठी आहेत?
तुम्ही जर युएस एफ डी एचा डेटा बघितला तर it says that nine out of ten prescription are prescribed in generic form. म्हणजे अमेरिकेमध्ये दहा पैकी नऊ प्रिस्क्रिप्शन हे generic स्वरूपातच लिहून दिली जातात.
ओके
कॅनडामध्ये जो पण डेव्हलप कंट्री आहे त्याच्यामध्ये सुद्धा बहात्तर टक्के प्रिस्क्रिप्शन हे generic स्वरूपातच लिहून दिली जातात.
ओके
पण मग अनफॉर्च्युनेटली भारतातच हा सध्या ह्यू अँड क्राय किंवा तुम्ही मगाशी म्हणालात की हा पर्सनल बेनिफिट आहे का की एक्स वाय झेड रिझन त्याच्या मागे आहे. सो अनफॉर्च्युनेटली भारतामध्ये generic medicine बद्दलचं कुठलंही माहिती दिली नाही, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली गेली नाहीये आणि त्यामुळेच कॉमन मॅनला सुद्धा एक प्रिस्क्रिप्शन, आपल्याला भेटलेलं प्रिस्क्रिप्शन वाचता यावं हे तर खरंच तो त्याचाही राईट आहे.
गरजेचं आहे.
आणि मी म्हणून आजही म्हणतो की जेव्हा एम सी आय म्हणतं की डॉक्टर्सनी generic स्वरूपात लिहून द्यावं. तर आज तर मी म्हणेन की सर्वसामान्य माणसाचा तो अधिकार आहे की त्यांनी सुद्धा डॉक्टरकडे गेल्यावर त्यांनी generic स्वरूपात ते प्रिस्क्रिप्शन मागावं, सो that त्याने कष्टाने कमवलेला पैसा वाचू शकतो.
म्हणजे एक्झॅक्टली इथं थोडासा ट्विस्ट करावासा वाटतो आहे की एकीकडे काही संघटना ज्या आहेत ते मराठी भाषेला प्राधान्य देण्यासाठी म्हणून की मराठीमध्ये अक्षरं लिहिली गेली पाहिजेत, नावं लिहिली गेली पाहिजे, मग medicine ची नावं का मराठीत लिहू नये हा प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतो या ठिकाणी. पण तसं होणार कदाचित पॉसिबल आहे की नाही माहिती नाही, पण ॲटलिस्ट इंग्लिशमध्ये ते स्पष्ट सुवाच्य अक्षरात जरी लिहिलं गेलं तरीसुद्धा बऱ्यापैकी यातला फरक पडणार आहेच. बऱ्याचदा आपण बघत असतो की डॉक्टरांना स्वतःची जाहिरात करता येत नाही आणि मग त्यासाठी म्हणून कुठलं माध्यम निवडावं हा प्रश्न असतो आणि कदाचित याचमुळे डॉक्टरांवर अन्याय होतो आहे अशा पद्धतीचं वातावरण सगळ्या सगळीकडे सध्या निर्माण झालेलं आहे. आणि हे सध्या का होतोय हा प्रश्न खरं तर आमच्यासमोर या ठिकाणी आत्ता आहेच. डॉक्टर आणि ॲक्टर ह्या दोघांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ॲक्टर लोक असं म्हणतात की आम्ही एखाद्या ब्रँडला प्रमोट केलं तर काय फरक पडतो आहे, because this is our profession. आणि डॉक्टरसुद्धा असं म्हणत आहेत की आम्ही सुद्धा एखाद्या ब्रँडला प्रमोट केलं तर त्यात काय बिघडलं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर याच्याबद्दलचं नेमकं गुंतागुंत जी आहे ती जर आपण क्लिअर करावी.
वैद्यकीय शिक्षण किंवा फार्मास्युटिकल शिक्षण, जेव्हा औषध निर्माण शिक्षण आपण जेव्हा म्हणतो, ते शिकत असताना आयदर तो फार्मासिस्ट असेल किंवा तो डॉक्टर जो विद्यार्थी बनत असतो, हे सगळं शिकत असताना हे दोघंही विद्यार्थी किंवा हे दोघंही professional they learn the generics, म्हणजे मूळ औषधच शिकतात.
राईट.
एकदा का ते ग्रॅज्युएट होतात, म्हणजे त्यांचं either M B B S complete झालं किंवा इकडे फार्मसी शिक्षण झालं की they start working in the industry किंवा ते आपलं इंडिव्हिज्युअल करतात, त्यावेळी हे ब्रँड्स काय आहेत ते लक्षात येत असतं. कारण की एक डॉक्टर पासआउट झाल्यानंतर when he start his own practice जेव्हा ते करतात, but naturally different pharmaceutical कंपन्यांचे medical रिप्रेझेंटेटिव्ह त्यांच्याकडे येतात आणि ते सांगतात की हे मॉलिक्यूल आहे आणि माझा हा ब्रँड आहे.
Right राईट
पण आता यात मेक अशी मोठी आहे की किंवा हा गुंतागुंत सांगायचं म्हटलं तर actor they can suppose to they can definitely promote एक ब्रँड, ते करू शकतात. पण आता इथे हे चुकीचं म्हणणं राहील की तुम्ही ह्याच कंपनीचं प्रोडक्ट घ्या किंवा ह्याच कंपनीचं औषध घ्या मगच तुमचा ताप जाणार आहे किंवा मगच तुमचा बीपी किंवा डायबिटीस कमी होणार आहे.
okay
कारण यामध्ये एफ डी ए जे आपण म्हणतो, जी मेन रेग्युलेटरी बॉडी आहे, अन्न व औषध प्रशासन ही मेन रेग्युलेटरी बॉडी आहे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीवर. त्यामुळे सपोज तुम्ही म्हणाल की शंभर कंपन्यात किंवा हजारो कंपन्यात त्यांच्यावर अंकुश हा या एफ डी एचाच आहे आणि तो एफ डी एचा असल्यामुळे कोणीही जरी ते बनवलं तर त्यांना त्या प्रोटोकॉलमध्येच बनवायचं आहे. त्यामुळे इरिस्पेक्टिव्ह ऑफ कुठल्या कंपनीने ते बनवलं आहे त्याची गुणवत्ता ही चांगलीच असल्यामुळेच ते मार्केटमध्ये येऊ शकतं. त्यामुळे इथे हे म्हणणं फारच चुकीचं राहील एक्स वाय झेड डॉक्टरने की तुम्ही ह्याच कंपनीचं प्रोडक्ट घ्या किंवा हाच ब्रँड तुम्ही घ्या.
ओके
सो हा मोठ्या प्रमाणात फरक. आणि आजकाल तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं अगदी बरोबर आहे की एवढं मोठं यू एन क्राय चालू आहे, त्याच्यावर मोठे मोठे फॉरवर्ड चालू आहेत किंवा काही मिटिंग्स घेतल्या जात आहे. काही डॉक्टरांचं असं पण म्हणणं आहे की मग कुठेतरी त्यांना कसंही कम्पेअर केलेलं आहे. जसं फॉर एक्झाम्पल की कोपऱ्यावरचा जो चहा असतो, जो आपल्या गल्लीच्या कोपऱ्यावरचा चहा मिळतो, मग तो तुम्ही का नाही पित, किंवा त्यालाच कम्पॅरिझन तुम्ही दह्याबरोबर पण केलेलं आहे, औषधांचं कम्पॅरिझन, म्हणजे हे निव्वळ हास्यास्पद आहे.
राईट,
किंवा तुम्ही तो का नाही घेत, किंवा दूध घेताना तुम्ही ह्याचंच का घेता, त्याचं का घेता. सी, हे सगळे जे काय आपण आयटम्स म्हणतो किंवा हे जे काही पदार्थ आपण म्हणतो त्याच्यात आणि औषधांमध्ये फार मोठा फरक आहे.
अगदी
औषधं ह्या अमुक एक प्रोटोकॉल, जसा इंडियन फार्माकोपिया म्हणतो, ब्रिटिश फार्माकोपिया म्हणतो किंवा युनायटेड स्टेट ऑफ फार्माकोपिया म्हणतो, हे सगळं स्टडी करून त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणेच बनवले जातात. त्यामुळे ते एबीसीने बनवलंय किंवा एक्स वाय झेडने बनव म्हणून ते चांगलं आहे आणि एक्स वाय झेडने बनवलं असेल तर ते खराब आहे असं म्हणता कामा नये. मोरओव्हर इतपत नाही, जर खरंच डॉक्टरांना या generic चा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी रीतसर एफडीए कडे कंप्लेंट करावी आणि ती कंप्लेंट केल्यानंतर एफडीए तर ऑलरेडी ती जागृत आहे.
राईट
ऍक्च्युली जेव्हा कोणी डॉक्टर एक म्हणतो ना की एखाद्या generic बद्दल आक्षेप घेतो, माझं तर परसेप्शन किंवा त्याच्याकडे बघण्याच्या दृष्टीने असंच होतं की he is directly making the question mark on the capability of F D A.
right
ते एफडीए वर अगदी मोठा प्रश्नचिन्ह ठेवतायत असं होत आहे.
question mark,
But that shouldn't be the case. कारण की भारतामध्ये तुम्ही ग्लोबली जरी बघाल ना तर भारतामध्ये F D A, Indian F D A is been known for very well, फार मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह आहे. जर असं कुठे कोणाला वाटत असेल उगाचच आपल्याला काही मिळत नाही म्हणून जर असं म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. सो माझं म्हणणं सर्वांना म्हणजे इव्हन कॉमन मॅनला जर त्याला त्या generic मेडिसिन जर बेनिफिट नाही मिळाला त्यांनी सुद्धा कंप्लेंट केली तरी चालू शकतं.
right.
आणि मी तर म्हणतो जर इथे आक्षेप जर डॉक्टरांनाच आहे त्यांनी रीतसर ऍप्लिकेशन करावं. So they will get the answer for this.
म्हणजे ह्या सगळ्या एकूणच प्रोसेसमध्ये पेशंटचा विचार केला जात नाही आहे. एकूणच लक्षात येतं आहे की एकूणच फक्त डॉक्टर, पर्टिक्युलर कंपनीज आणि त्या कंपन्यांची असलेला त्यांचा कॉन्ट्रॅक्ट हीच गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवती आहे. या प्रश्नांची उत्तरं मिळणारच आहेत, कालांतराने काही डिसिजन्स पर्टिक्युलर सिस्टम घेणारच आहे, आपल्यापर्यंत गोष्टी पोहोचतीलच. परंतु या सगळ्या प्रोसेसमध्ये generic मेडिसिन मात्र किती महत्त्वाचं आहे आणि किती खरं आणि किती खोटं आहे हे यातनं पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. एकूणच प्राधान्य आपण देताना त्याच्यामध्ये असलेला मेन कंटेंटला दिलं गेलं पाहिजे कंपनीच्या नावाच्या व्यतिरिक्त, असं मला ठिकाणी प्रकर्षानं सांगावं असं वाटतं आहे. सरांशी बोलल्यानंतर नक्कीच हे जाणवतं आहे. एकूणच generic मेडिसिन काय आहे पहिल्यांदा समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण पर्टिक्युलर लागणारं कंटेंट आपण प्रॉपर घेऊ शकतो आणि आपण कमीत कमी किमतीत चांगला उपाय करू शकतो. मगाशी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता तो म्हणजे generic मेडिसिन हे स्वस्त असतात आणि ब्रँडेड नावाच्या मेडिसिन्स हे थोड्याशा महाग असतात, तर याच्यात नेमकी तफावत कशी आहे?
जसं मगाशी म्हणालो मी की पेटेंट जोपर्यंत असतं तर ती इनोव्हेटर किंवा ती फार्मास्युटिकल कंपनी त्या ते प्रोडक्ट अगदी प्रीमियम प्राइसला विकतात. एकदा का पेटेंट ऑफ झालं की कुठलाही me too company can come and they launch their brand, त्यांचा ब्रँड ते घेऊन येतात. तर मग अशा वेळेस पेटेंटची प्राइस आणि दुसरा आलेला मीटू प्राइस यामध्ये मात्र खूप मोठी डिफरन्स असू शकतो किंवा तफावत हा असू शकते.
एक्झाम्पल्स द्यायचं राहिलं तर फायझर नावाच्या कंपनीने लायरिका सेव्हन्टी फाय नावाचं ब्रँड लॉन्च केला होता. मूळ औषध आहे प्रीगॅबलिन.
ओके
नाव प्रीगॅबलिन नावाचं औषध आज सुद्धा, म्हणजे the brand Lyrica seventy five आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे आठशे चौऱ्याऐंशी रुपयाला चौदा capsules.
okay
At the same point of time patent संपलंय म्हणून इतर फार्मास्युटिकल कंपन्या सुद्धा तेच मूळ औषध म्हणजे प्रीगॅबलिन घेऊन आलेले आहेत. कंपनी लाईक सन pharma दोनशे सत्याऐंशी रुपयाला पंधरा कॅप्सूल विकतात.
okay
Look at the difference. आणि कंपनी लाईक सिप्ला एकशे सत्तेचाळीस रुपयाला दहा कॅप्सूल विकतात. सो चौदा रुपये, चौसष्ट रुपये हा एवढा मोठा फरक आहे.
okay
Now the policy is depending upon their promotional aspect, कारण की फार्मास्युटिकल कंपन्यांना म्हणजे एवढा प्रॉफिट आहे का, तर तसं नाही आहे. प्रत्येक प्रोडक्ट येताना मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर ते it comes to the distribution channel.
okay
For example, मग कंपनीचे सी एन डी एफ आहेत, मग स्टॉकिस्ट आहे, स्टॉकिस्ट नंतर रिटेलर आहे. पण मग इथे मात्र नफेखोरी किंवा तुम्ही प्रॉफिट मेकिंग म्हणतात तर ऑफकोर्स एक तो प्रीमियम प्राइस प्रोडक्टवाला तर तो नक्कीच जास्तकडे घेऊ शकतो. पण आपला प्रॉब्लेम इथे थांबत नाहीये. हेच प्रिगॅबेलिन जर तुम्ही बघाल तर generic मध्ये हेच प्रिगॅबेलिन अगदी पन्नास रुपयाला पण दहा कॅप्सूल मिळते. सो डिफरन्स आहे चौसष्ट रुपये, चौदा रुपये आणि साडेचार रुपये हाच आहे. त्यामुळे इथे महत्वाचं हेच आहे की इथे अतिरिक्त खर्च नाही म्हणून ही प्राइस कमी आहे, पण इकडे मात्र यांचे डिस्ट्रीब्युशन कॉस्ट बरोबरच अतिरिक्त खर्च जसा डॉक्टर्स प्रमोशन असल्यामुळे तो मोठ्या प्रमाणात इथे प्राइस वाढलेली दिसते आपल्याला.
okay ओके okay so what you think की इन फ्युचर हे सगळं कंट्रोल होईल आणि याच्यात काही फरक पडेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, फ्युचरिस्टिक दृष्टीने हे कायदे किंवा जे आता आजकाल अंमलबजावणी होत आहे तर ती हळूहळू ग्रॅज्युअली वाढतच जाणार आहे. सुरुवातीला तुम्ही बघाल तर एक चार सहा महिन्यापूर्वी न्यूज पेपरमध्ये आले होतं की सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं होतं की doctors who are working in the central government department, जसं एम्स आहे दिल्लीचं, तर त्यामधल्या डॉक्टरांना सक्ती केली गेली होती की तुम्ही generic स्वरूपात लिहून दिलंय पाहिजे.
ओके ओके
त्याचबरोबर आता जे सध्या गेल्या आठ दिवसापासून घडतंय की now it is applicable to every common doctors की त्यांनी generic स्वरूपात लिहून द्यायचं आणि ते जर नाही फॉलो केलं तर काही त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे ते काही काळाकरता ते सस्पेंड केलं जाऊ शकतं.
ओके
तर तो कायदा बदल घडतच आहे. माझं म्हणणं एकच आहे की generic हे आपल्याकरता नवीन नाही किंवा रादर मी म्हणेल डॉक्टरांकरता नवीन नाही, कदाचित सर्वसामान्यांकरता नवीन आहे. कारण तुम्ही जर ते तीस चाळीस वर्षापूर्वी गेलात तर जे काही रजिस्टर्ड medical प्रॅक्टिशनर, ज्याला आर एम पीज आपण म्हणतो, किंवा जे काही प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स फिजिशियन्स होते, ते त्यांच्याकडचं सुद्धा medicine पुढीमध्ये घेऊन तुम्हाला देत होते.
देऊन टाकायची. Right
So what was that? They those were never brands, they were all generics.
right
म्हणजे त्याला बल्क पॅकेजिंगमध्ये पॅक केलेलं जेनरिक्सच होतं.
आणि ते आपणही घेत होतो किंवा आपल्या आई वडिलांनी, आधीच्या पिढीने पण तेच घेतलं आणि ते बरे झालेत, ते बरे झालेलेच आहेत.
एक्झॅक्टली. बऱ्यापैकी फरक त्यातनं पडायचा.
असं नाही की ते घेतले नव्हते म्हणून ते घेतले म्हणून बरे नाही झाले.
Exactly. Right
तर मूळ मुद्दा आहे की डॉक्टरांना सुद्धा generic म्हणजे काय माहितीच आहे, कारण की ते सुद्धा इव्हन तुम्ही कुठल्याही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, कॉर्पोरेशन हॉस्पिटलमध्ये जा, तिथे जे लिहून दिले जातात ते ऑल आर जेनरिक्स आणि they are all effective.
right okay
So इथे असं म्हणणं फार चुकीचं आहे की generic मी जर माझा पेशंटने हा ब्रँड नाही घेतला तर तो बरा होत नाही, असं नाही आहे.
okay
तुम्ही डायग्नोसिस करा आणि तुम्ही ते प्रिस्क्रिप्शन देऊन मोकळे होऊन जा. मग ते let the patient decide, पेशंटला ते डिसाईड करू द्या की हा ब्रँड घ्यायचा की generic घ्यायचा, rather than you compelling him हेच घ्या.
right एक्झॅक्टली. आणि म्हणजेच मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना असे काही आजार असतात जे कंटिन्युअस त्यांना फॉलो करायला लागतं, आयुष्यभर त्यांना त्या आजारासोबत चालावं लागतं.
बरोबर
डायबेटिक पेशंटला खास करून बऱ्याच medicine जे आता कंटिन्युअसली त्यांना घ्यायला लागतात, तर त्याच्यातल्या अशा लोकांसाठी generic medicine is better, I think so.
बरोबर Correct. म्हणजे तुम्ही बघाल की क्रोनिक इलनेसेस, ज्याला आपण दीर्घकालीन आजार असं म्हणतो, की वयाच्या चाळीशी नंतर क्रोनिक इलनेसेस कुठल्याही व्यक्तीला साहजिकपणे येऊ शकतात आणि ही काही आजार आपल्याला जडल्यानंतर याचं औषध सेवन जे आहे ते अगदी विठ्ठलचरणी लीन होईपर्यंत, म्हणजेच आपल्या मरेपर्यंत ते आपल्याला घेणं बंधनकारक असतं, कारण की तो आपल्याला त्या medicine घेतल्याने ते कंट्रोल होऊ शकतं.
Okay right okay
chronic illnesses आपण क्युअर नाही करू शकतो, rather we can prevent them from deteriorating. ते त्याचं वर्स्ट कंडिशनमध्ये रूपांतर होऊ नये म्हणून आपण कंट्रोल करत असतो. त्यामुळेच अशा पेशंटला हे औषधं दीर्घकाळाकरता वापरावी लागत असतात. आणि बट नॅचरली तुम्ही विचार करा की तुमची जर एक कॅप्सूलच जर चौसष्ट रुपयाला आहे, दिवसाला तुम्हाला त्या कॅप्सूल दोन घ्यायच्यात, प्लस काही ना काही तुम्हाला दुसऱ्या अजून गोळ्या असू शकतात, तर दिवसाचा हा किती मोठा खर्च आहे.
exactly.
आणि विजावीज that जर खरंच जेनरिक्स medicine घेतलीत तर तुमचा खरंच कष्टाने कमवलेला पैसा हा वाचलाच जाऊ शकतो.
म्हणजेच एकूणच generic मेडिसिन हा एक रामबाण उपाय आहे अशा सगळ्या पेशंटसाठी. नक्कीच आपण त्याचा जास्तीत जास्त उपयोग करावा आणि स्वतःसोबत इतरांचाही फायदा करून देण्याचा प्रयत्न करावा, हेच यातनं सांगायचं आहे.
Saprem Marathi चा हे जर video आपल्याला आवडला असेल तर कृपया आपण हा लाईक करा, शेअर करा आणि Saprem Marathi ह्या चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करा.
pharma इंडस्ट्रीमधला प्रदीर्घ अनुभव असलेले सचिन बिरारी आपल्यासोबत आत्ता होते. त्यांच्याशी आपण अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेतलेली आहेत, भरपूर चर्चा आपण केलेली आहे. पुढच्या वेळी आपण त्यांना पुन्हा आमंत्रित करणार आहोत अशाच वेगळ्या विषयासाठी. तोपर्यंत सगळ्यांना सप्रेम नमस्कार.